नमस्कार, शुभ संध्याकाळ. गावाकडे जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज दिवसभर चालू होतं शेतातलं काम जरा, त्याच्यामुळं काही मी आज व्हिडिओ बनवला नाही. आणि काल पण भरपूर टाईमच नाही भेटला काल पण व्हिडिओ बनवायला. खूप कामं चालली होती, त्याच्यामुळं काही टाईमच भेटेना झाला आहे मला व्हिडिओला. आणि ते पण आज म्हटलं मी व्हिडिओ काढणार आणि किती पण टाईम जाऊ दे तरी पण मी थोडा वेळ काढते व्हिडिओसाठी. तर आज पण भाजी काढायची होती, भाजीचं शेज दुसरं टाकायचं होतं, ते भाजीचं शेज पण टाकलं दुसरं आणि भाजी पण काढली, एक 100 पेंडी भाजी काढली आणि भाजीचं शेज टाकलं, एक 5-7-8 सारे भाजी टाकली, कोथिंबीर आणि मेथी हे दोन भाज्या टाकल्या. शेपू बी काय भेटलंच नाही गावामध्ये, तर त्याच्यामुळं त्यांनी मग ते दोनच भाज्या टाकल्या आणि मग त्याला पाणी दिलं. 2 वाजेपर्यंत मला जेवायला पण भेटलं नाही, 2 वाजता जेवले, कारण ते 2 वाजता लाईट जाते ना विहिरीची, आपली थ्री पीस लाईट जाते 2 वाजता, तर 2 वाजेपर्यंत मग आम्हाला ते टाकून भिजवून काढायचं होतं. त्याच्यामुळं मग मी घरचं काम आवरलं आणि पटकन गेले आणि मग ते आवरल्यानंतर आल्यानंतर जेवण केलं आणि जेवण करून नंतर परत भाजी काढायला गेलो. त्याच्यामुळे म्हणलं आता सगळं आवरल्यानंतर मग व्हिडिओ बनवते, कारण खूप गडबड होती, कारण 3:30, 4, 4:30, 5 वाजता आपण भाजी घेऊन जायचं होतं, त्याच्यामुळे त्यांना ते भाजी काढून धुवून देणं गरजेचं होतं आधी. मग त्याच्यामुळे ते आधी काम केलं आणि नंतर मग थोडंसं जेवण केलं आणि नंतर पारायण वगैरे केलं आणि त्याच्यामुळं मग आता एवढा टाईम झाला मला व्हिडिओला. राहू दे आता. त्याच्यामुळं मग आता बसले व्हिडिओ काढायला. आणि महत्त्वाचं म्हणजे एक भाजी काढतानाच एकदम मेसेज पडला आणि खूप छान मेसेज पडला, मला लय आवडलं, लय आनंद पण झाला, कारण आपल्या यूट्यूबचा गुगल ॲडसेन्स आला आहे, तर खूप भारी वाटलं. तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे हे शक्य होत आहे आणि तुमच्या सर्वांच्या या माझ्या व्हिडिओला कमेंट लाईक करता तुम्ही, तुम्हाला आवडतात म्हणून तुम्ही बघता, तर ते त्याच्यामुळं तुमच्या आशीर्वादामुळं, तुमच्या सपोर्टमुळं आज आपल्याला गुगल ॲडसेन्स आला आहे. तर आपल्या आका म्हणजे यूट्यूबचा वगैरे पेमेंट पण पहिला आल्यानंतर मी तुम्हाला तुमच्याशी म्हणजे शेअर करेल जेव्हा येईल तेव्हा. मला नाही माहीत कधी येणार आहे. तुम्ही जर लवकर लवकर सपोर्ट केला, तुम्ही चांगला चांगला सपोर्ट केला तर लवकर येईल आणि त्यातमध्ये मी पण तुम्हाला लवकर चांगले मनोरंजन व्हिडिओ बनवले, तुम्हाला चांगलं हे केलं तरच तुम्ही पण मला सपोर्ट करणार आहे ते पण माहीत आहे. पण माझं झालं टाईमचा प्रॉब्लेम येतो आहे, खूप सारे काम आहेत, मोबाईलवरती पण आहेत आणि घरचे पण असतात, त्याच्यामुळं मला यूट्यूबला वेळ देणं भेटत नाही. आणि मी वेळ दिल्यानंतर ते सक्सेस होणार आहे नक्कीच, मला माहीत आहे. पण कसं आहे, होतच नाही आहे, मी किती पण प्रयत्न केला तरी वेळ देणं कधी कधी ले म्हणजे लयच खूपच वेळच भेटत नाही कधी कधी. आणि काय काय वेळेस खूपच असं खचून गेल्यासारखं होतं, एखाद्या वेळेस व्हिडिओच काढू वाटत नाही मला. पण आता आज खरंच आनंद झाला आहे आणि आज व्हिडिओ मी काढणार म्हणजे काढणार असं ठरवलंच होतं, किती पण वेळ जाऊ द्या मी व्हिडिओ काढणार. आणि म्हणून मग मी व्हिडिओ काढायला सुरुवात केली. आता 6 वाजलेत, आता 6:30च्या आधी मला स्वयंपाकाला लागावं लागेल. नंतर संध्याकाळी पोरांचं जेवण वगैरे, पोरांना नाही लवकर जेवण दिलं की पोरं परत संध्याकाळी कालवा करतात, त्याच्यामुळं पोरांचं आधी जेवण वगैरे पण बघावं लागणार आहे. आपल्या नारळाला तसं नारळ यायला लागलं ते बरं का. तर आज आनंदाची गोष्ट होती, म्हटलं तुमच्याशी शेअर करावी, त्याच्यामुळं व्हिडिओ बनवला आहे. आणि दुसरा म्हणजे आपल्या ह्याला मॉनिटाईज झालेलं भरपूर दिवस झाले चॅनल, मी तुम्हाला सांगितलं पण होतं, पण ते गुगल ॲडसेन्स वगैरे याला पण त्याच्या पण काहीतरी कंडिशन्स असतात. त्या कंडिशन्स आपण जेव्हा फॉलो करू, जेव्हा ते व्यवस्थित त्याचं काम करू, तेव्हा मग ते गुगल ॲडसेन्स वगैरे येतं. आणि मला नव्हतं वाटलं की मला एवढं सगळं मॅनेज होईल, गुगल ॲडसेन्स येईल, पेमेंट वगैरे पण चालू होईल असं कधीच वाटलं नव्हतं. काय माहिती आहे का, म्हणजे खूप दिवस लागतात यूट्यूबवरती हे व्हायला, कधी कधी तर 2-3 वर्ष लागतात, पण माझं एकच वर्ष झालं आणि एक वर्षामध्ये मला एवढं चांगलं सपोर्ट तुम्ही दिला आहे, त्याच्यामुळं खूप छान वाटलं. आणि सकाळी रात्री एक पोस्ट केली मी, 9000 सबस्क्रायबर आपले कंप्लीट झाले, त्याच्याबद्दल पण सर्वांचे मनापासून आभार. 9000 आणि फक्त आता 1000 राहिले, 10,000 झाले की आपण खूप छान सेलिब्रेशन करूयात. त्याच्यामुळं लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सेलिब्रेशनमध्ये.